तर महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांपर्यंत पोहोचणं आधी आवश्यक आहे आणि यासाठीच हा दौरा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याचं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलंय. जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये आयोजित महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत जनसुनावणीच्या वेळी त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी अतिश शिंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्रीकांत हावळे हे यावेळी उपस्थित होते. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्यात दौरा आयोजित करण्यात आलाय. या दौऱ्याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यापासून होत आहे असं सांगून राज्य महिला आयोगाकडील अहवालानुसार रत्नागिरी जिल्हा महिलांसाठी अतिशय सुरक्षित आहे असे गौरवोद्गार चाकणकर यांनी यावेळेस काढले. जनसुनावणीसाठी आलेल्या तक्रारदारांच्या कौटुंबिक हिंसाचार, बालविवाह, हुंडाबळी यासारख्या तक्रारींचे निराकरण करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला आयोग प्रयत्नशील असल्याचं देखील रुपाली चाकणकर यांनी म्हटलं. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी जिल्ह्यामध्ये गुन्ह्याचे प्रमाण वाढले असं म्हणत पोलीस विभाग काम करत असताना महिलांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिलं जात आहे. त्यामुळे 1091 किंवा 112 या हेल्पलाईनचा वापर महिला करतात आणि त्याचा नियमित आढावा घेतला जातो अशी माहिती देखील त्यांनी दिली. तर जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी रुपाली चाकणकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचा प्रारंभ दीपप्रज्वलन आणि प्रतिमेचे पूजन करून करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत तयार करण्यात आलेल्या सक्षम या पुस्तकाचे प्रकाशन देखील पार पडलं.